युवकांच्या असतील, आदिवासींच्या असतील, मागासवर्गीयांच्या, ह्या सगळ्या ज्या योजना आणल्या त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसतोय. सगळ्यात महत्त्वाचं, समाजा समाजामध्ये फूट पाडणारे जे कारस्थान शरद पवारांचं होतं ते कारस्थान जनतेने हाणून पाडलेलं आहे आणि हिंदुत्व जागृत आहे याचा साक्षात्कार या निकालाने सगळ्यात.
महायुतीचा विजय बघता खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणींनी देवा देवाभाऊंना भरभरून पाठिंबा दिलेला आहे. या माध्यमातून खऱ्या अर्थाने तिसऱ्यांदा जेव्हा देवा देवे देवा देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये बी जे पीने जी मुसंडी मारलेली आहे ती खरंच नेत्रदीपक कामगिरी आहे आणि ह्या कामगिरी कामगिरीसाठी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने या प- मदत केलेली आहे. म्हणजे गाव पातळीवर झालेले महिला लाडक्या बहिणींचे मेळावे असतील किंवा लाडक्या बहिणींसाठी केलेल्या घोषणा असतील, ह्या घोषणांच्या माध्यमातून महिलांनी जे दिलेलं नेतृत्वाला दिलेली साथ आहे त्या साथीबद्दल मी सगळ्या महिला भगिनींचे मनापासून आभार मानते. आणि आप-, आपले मुख्य मुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे यांनी घेतलेले निर्णय असतील किंवा देवाभाऊंनी घेतलेले निर्णय असतील, ह्या निर्णया निर्णयाच्या प्रती खऱ्या अर्थाने देशा महाराष्ट्रातील सगळ्या जनतेने त्यांना साथ दिली आहे. एक है तो सेफ है हा जो नारा होता, या नाऱ्याच्या माध्यमातून सगळ्या हिंदूंनी एक एकजूट दाखवून खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीला परत सत्तेत आणण्यासाठी प्रयत्न केले आहे. त्यांचे मनापासून आभार.
महाराष्ट्रातील विधानसभेच्या निकालाच्या महायुतीच्या बाजूने जी घोडदौड चालू झाली आहे, ही घोडदौड जे बघता आम्ही असं सांगू की महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने घेतलेले जे जनताभिमुख निर्णय असतील, सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमच्या महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांनी जी लाडक्या बहीण योजना महाराष्ट्रात आणली, त्याचा त्या लाडक्या बहिणीचा संपूर्ण पाठिंबा हा भारतीय जनता पार्टी महायुतीला होता. त्याचप्रमाणे जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली असेल, तसेच जे काही महाराष्ट्रात विकास कामे झाली असतील, त्याचीच त्याचाच परिपाक म्हणून हा जी काही घोडदौड विजया करतो विजयाची घोडदौड चालू आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा जो काही निवडणुका लागणार आहेत, हा विजय त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची नांदी आहे असं म्हणायला हरकत नाही असं मला वाटतं.